नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड मंडणगड रस्ता दस्तुरी नजीक अपघात, दोघे गंभीर जखमी. मान्सूनपूर्व पावसामुळे खेड शहरातील अनेक गटारे तुंबली. खोपी येथील I A S Neha Bhosale हिला कोकण रत्न पुरस्कार प्रदान. महामानवाच्या विचार प्रेरणेनं सामाजिक विकासासाठी कायम कटिबद्ध योगेशदादा कदम. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येथे समर कॅम्पचा समारोप संपन्न. सविस्तर वृत्त. खेड मंडणगड रस्त्यावर दस्तुरीजवळ अपघात झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुप खेडचे प्रसाद गांधी प्रसिद्धी रुग्णवाहिका घेऊन दाखल होऊन त्यांनी नजीकच्या हॉस्पिटलमध्ये त्या दोघांना उपचारासाठी दाखल केलं. जखमी झालेल्या रुग्णांची नावं आरबीव अख्तर कमाने आणि आफिया आरबीव कमाने, राहणार कुंबळे मोहल्ला, तालुका मंडणगड अशी आहेत. अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. मान्सूनपूर्व पावसामुळे शहरातील सर्व गटारे साफ करून घ्यावी. मुख्य नाल्यांमधील पूर्ण कचरा काढून साफ करावा. शहरातील रस्त्यांवरचे सर्व खड्डे त्वरित भरून घ्यावे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये नगरपालिकेकडे असणाऱ्या इंधनवाल्या होड्या, लाईटच्या दोऱ्या, लाईफ जॅकेट तयार ठेवावीत. स्थलांतरित नागरिकांची व्यवस्था होण्याकरता निवास आणि भोजन याची व्यवस्था करावी. J C B, tree cutter, tractor, fire fighter, ambulance आणि नगरपालिकेच्या फायबर होड्या तयार ठेवाव्यात. वैद्यकीय पथक तयार करावं. तसेच शहरातील पाणी पुरवठा कमी दाबानं होतोय तरी तो व्यवस्थित ठेवावा, ही सर्व व्यवस्था करा, असं निवेदन माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी खेडचे मुख्याधिकाऱ्यांना सादर केलंय. याची एक एक प्रत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील सातगाव खोपी या गावातील Neha Amruta Prakash Bhosale I A S मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड यांना कोकण रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या सन्मानाबद्दल नेहा यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे.
जैतवन बुद्ध विहार आणि बौद्धजन ग्रामस्थ मंडळ भोमडी शाखा क्रमांक ब्याऐंशी यांच्या संयुक्त विद्यमाने दापोली तालुक्यातील मौजे भोमडी येथे तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या जयंती महोत्सवास नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देऊन महामानवांना अभिवादन केलं. यावेळी जयंती उत्सवाचे अध्यक्ष माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, शिवसेना दापोली तालुका प्रमुख उन्मेष राजे, विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, माजी सभापती रेश्माताई झगडे, माजी सरपंच अनंत निकम आदी मान्यवर तसेच भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय सेवा केंद्र येथे पंधरा ते एकवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत लहान मुलांसाठी समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सात ते तेरा वर्ष वयोगटातील मुलांनी सहभाग नोंदवला. या समर कॅम्पमध्ये चित्रकला, नृत्य, गायन तसेच इतर विविध विषय हाताळण्यात आले. माउंट आबूवरून आलेले ब्रह्मकुमार प्रकाशभाई, कोल्हापूरहून आलेले ब्रह्माकुमार विनायकभाई, गीता बहेनजी आणि स्वरूपा बहेनजी यांच्या हस्ते सहभागी मुलांना सन्मानपत्र देऊन समर कॅम्पची सांगता करण्यात आली.
ऐसी अद्भुत गाड़ी है, छोटी छोटी जीवन गाड़ी हाथ से ना बनती है। छोटी छोटी जीवन गाड़ी हाथ से ना बनती है। आगे ड्राइवर शैतान हो तो गाड़ी नरक में जाती है। आगे ड्राइवर शैतान हो तो गाड़ी नरक में जाती है।
खेड नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे मुख्य अधिकारी महादेव रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली संकट मोचन दल ठाणे या संस्थेचे कर्नल दिनेश झा, सेवानिवृत्त ऑफिसर इंडियन नेव्ही अधिकारी Amol Jadhav, coordinator Rajendra Patil, senior trainer Devidas Patil, Raj Bhoy, Vinayak Parange, Shubham Jadhav, Akash Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली पाच दिवसीय आपत्ती मार्गदर्शन शिबिर राबवण्यात येत आहे. यावेळी प्रामुख्याने खेड येथे पूर परिस्थिती दरम्यान आपत्तीत सेवा कार्य करणारे विसर्जन कट्टा खेड संस्था, खेड नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभाग या संस्थेच्या तसेच खेड शहरातील विविध संस्थांच्या सदस्यांना आपत्तीच्या वेळी कशा प्रकारे सहकार्य करावं याबाबत प्रशिक्षण देण्यात येत आहे. आजचा या प्रशिक्षणाचा चौथा दिवस आहे. या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी विसर्जन कट्टा खेडचे सर्व सदस्य, नगरपालिका विभागाचे सर्व कर्मचारी आणि खेड शहरातील विविध सामाजिक संस्थांचे सदस्य उपस्थित होते.
बचाव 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 यार, पलटो पलटो
जर एखादा व्यक्ती लाभ आहे आणि वाहत जात असेल तर आपण
पलटो पलटो.
थ्रोबॅक असेल तर थ्रोबॅकचं टाइम करून
अ, यावर्षी <clears throat> पावसाळ्याला अ, लवकर सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये दरवर्षी जुलै महिन्याच्या पंधरा ते तीस या दरम्यान अ, अतिवृष्टी होऊन अ, दरवर्षी पूर येतो आणि त्याचं नुकसान विशेषतः खेड शहराला जास्त त्याचा अ, परिणाम आपण अ, जाणवत असतो. दरवर्षी आपण या ठिकाणी अ, खेड शहरातल्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या आपल्याला त्यावेळी बचाव कार्यामध्ये मदत करतात, अ, त्यांच्यासाठी प्रशिक्षण घेत असतो. परंतु हे प्रशिक्षण लोकल लोकल स्तरावर होतं. परंतु यावर्षी सी ओ साहेबांच्या संकल्पनेतून अ, ठाण्याची जी अ, एक संस्था आहे, जी या अ, क्षेत्रामध्ये नामांकित आहे, संकटमोचन प्रायव्हेट लिमिटेड इन्स्टिट्यूट, त्यांच्या माध्यमातून हे ट्रेनिंग आयोजित केलं आहे. आज मला वाटतं जवळपास अ, अगोदर क्लासरूम ट्रेनिंग आणि त्याच्यानंतर क्लासरूममध्येच काही ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर फील्डवर येऊन या ठिकाणी अ, जगबुडी नदीमध्ये अ, आपत्तीमध्ये कसा बचाव करायचा, म्हणजे स्वतःचा बचाव करून विक्टीमचा बचाव कसा करायचा, याचं खूप चांगलं ट्रेनिंग या संस्थेच्या माध्यमातून शहरातले जे स्वयंसेवक आहेत अ, त्यांना दिलेलं आहे. मला वाटतं अ, पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला या गोष्टी फेस करायच्या आहेत अ, खेड शहराला आणि खेड तालुक्याला. त्यावेळी या ट्रेनिंगचा आम्हाला अ, नक्कीच फायदा होईल. मी सी ओ साहेबांनी ही जी संकल्पना राबवली आहे त्याचं निश्चितपणे अभिनंदन करतो आणि अ, संस्थेचे जे सर्व सदस्य आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अ, ठाण्याहून इथं येऊन अ, आमच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी गाईड केलं आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो. Thank you.
अ, खेड शहरामध्ये नियमित पूर येतात. पूरग्रस्त शहर हे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. नियमित पूर येत असल्यामुळे खेड शहरातील जवळपास बरेच अ, सामाजिक संस्था असतील किंवा स्वयंसेवक हे आता आपत्ती व्यवस्थापनामध्ये प्रशा अ, प्रशासनाला अ, नेहमी मदत करतात. रेस्क्यूमध्ये ते अनुभवाच्या आधारे ते रेस्क्यूमध्ये मदत करतात, परंतु त्या हे जे रेस्क्यूवाले जे आहेत त्यांना शास्त्रोक्त पद्धतीचं ट्रेनिंग आवश्यक होतं. त्या योग्य काय होईल की त्यांचा स्वतःचा पण अ, जीव धोक्यामध्ये येणार नाही आणि नागरिकांना जास्तीत जास्त इफे इफेक्टिव्हली कसं रेस्क्यू केल्या जाईल शास्त्रोक्त पद्धतीने, यासाठी आपण अ, प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आपण जे ठाण्याची संकटमोचन बल प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून N D R F, S D R F हे जे शासनाचे जे रेस्क्यू करतात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेच्या माध्यमातून आपण खेड शहरातील जे रेस्क्यूमध्ये काम करणाऱ्या सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि नगर नगर परिषदचे आपत्ती व्यवस्थापन आणि पाणीपुरवठा इतर जे रेस्क्यूमध्ये नेहमी कर्मचारी असतात त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलं केलेले आहे. हे प्रशिक्षण अजून दोन दिवस चालणार आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खेड शहरातील रेस्क्यूवाले एकदम चांगले रेस्क्यूवाले टीम निर्माण करण्याचा उद्देश आहे. तर या वतीनं यावर्षी आपण हे जे रेस्क्यूमध्ये जे आपण जे आपत्ती व्यवस्थापनामध्ये रेस्क्यू स्वयंसेवक नेमणार आहोत ते एरिया वाईज त्यांना नेमणूक करणार आहोत. यापुढे नागरिकांनी डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट केला तरी ते काही अडचण आली आपत्ती, शक्यतो कोणाला अडचण येईल तर कोणी आपत्ती आपत्तीच्या अगोदरच सगळ्यांनी काळजी आहे.
जर घडली त्याच्यामध्ये जर मदतीची गरज पडली तर आपण हे जे प्रशिक्षण घेतले स्वयंसेवक आहेत डायरेक्ट त्यांनाच आपण तुम्ही कॉल करायचा आहे. या संदर्भात त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स आपण नंतर सविस्तर आम्ही तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल यांच्यामार्फत आपण सगळीकडे त्याची माहिती प्रसिद्ध करू. तर खेड शहरामध्ये कुठल्या प्रकारची आपत्तीला तोंड दिले जाऊ नये आणि नागरिकांनी याची स्वतःहून याचा प्रसार जास्त करावा अशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पण आम्हाला ट्रेनिंग आपत्ती व्यवस्थापनाची जी मिटिंग झालेली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मी विशेष सर्वांचे धन्यवाद देतो करतोय की हे जे सगळे जे आपले स्वयंसेवक आहेत खेड शहरातले अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षित आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम मी नगरपालिकेचे विशेष आभार मानेन. रोडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नगर परिषदेमार्फत जे काही पाच दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं गेलं, या प्रशिक्षणासाठी खूप मुलांनी मेहनत घेतली, पण असं प्रशिक्षण याच्या आधी आम्हाला कधीही घ्यायला भेटलेलं नव्हतं. याच्या आधी एकदा एन डी आर एफची टीम पण आलेली होती, त्यांनी आम्हाला फक्त सांगितलेलं होतं बोट चालवायची कशी. पण आज नगरपालिकेमुळे सर विशेषतः रोडगे सर यांनी जे प्रशिक्षण लावलं, मग ते आमचे महेश सरांच्या मार्फत असेल, पाटील सर, राज सर यांची खूप मेहनत आहे आणि खूप मेहनतीने आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. बोट चालवणं सोपं असतं, पण ती बोट पलटी झाल्यानंतर पुन्हा ती कशी स्थिर करायची किंवा विक्टीमला कसं वाचवायचं हे याच्यातून सर आम्हाला खरंच पहिल्यांदा शिकायला भेटलं. तुमचे खरंच मनापासून आभार. याच्या आधी प्रथमोपचारासाठी आम्ही सगळेजण जात असतो, मी स्वतः वैयक्तिक डॉक्टर आहे. प्रथमोपचार कसे करायचे हे आपण बँडेज किंवा ह्या सगळ्या गोष्टी, परंतु सरांनी पाटील सरांनी ज्या काही गोष्टी आम्हाला शिकवल्या, मग ते हेड बँडेज असेल, I bandage असेल, प्रेशर बँडेज असेल, ट्रँगल बँडेज कसा वापरायचा, मग तो शोल्डर फ्रॅक्चर असेल तर कसं करायचं आणि त्या विक्टीमला कसं बाहेर करायचं, विक्टीमला बाहेर काढल्यानंतर त्याला रेस्टिंग पोझिशन, त्यांनी सात पोझिशन सांगितले आम्हाला, त्या पोझिशन पे पे ह्याला विक्टीमला कसं कुठल्या पोझिशनला ठेवायचं. खरंच सर तुम्ही खूप मनापासून शिकवलं आणि आम्हाला शिकायलाही खूप मजा वाटली. म्हणजे मी तर खूप पाच दिवसात कसा वेळ काढला असेल माझं मला माहिती, परंतु आमचे सगळे विसर्जन कट्ट्याचे मेंबर असतील, त्याच्यानंतर पहिल्याच दिवशी बऱ्यापैकी खूप मेंबर होते की त्यांनी नगरपालिकेच्या हॉलमध्ये जे प्रशिक्षण झालं त्याचा लाभ घेतला. कुंदन दादा, साप आपण बघितल्यावर घाबरतो, पण आज ह्या सरांनी आम्हाला जे काही शिकवलं ह्याच्यानंतर आमची डेअरिंग आलेली आहे, एवढी डेअरिंग आलेली आहे की ह्याच्या पुढे जर साप दिसला तर आम्ही नक्कीच पळणार नाही, त्या सापाला नक्की पकडू शकू. सर खरंच तुम्ही ती जी काही सिस्टीम आम्हाला शिकवली, तुमचे दुसरे सर एक आलेले होते, मला त्यांचं नाव नाही माहिती, आणि विशेष या टीमचे जास्त आभार मानेन सर, कारण की ही सगळी मुलं माझ्या गावातली आहेत, अलिबागची बेनशे गावातली आहेत, मी प्रॉपर तिकडचं आहे आणि माझ्या गावातली माझी मुलं येऊन मा इकडच्या मुलांना शिकवलं किंवा मला जास्त शिकवलं, खूप काही शिकायला भेटलं.
तुमचे मनापासून आभार सर. आपल्याला या सगळ्या गोष्टीचा आपल्याला खेडवासियांना नक्कीच फायदा होईल आणि यंदा कदाचित पूर नाही भरणार अशी आमची हे आहे, कारण का भरपूर गाळ देखील काढलेला गेलेला आहे. पण जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्याला कसा तोडगा द्यायचा, आमची विसर्जन कट्ट्याची टीम नेहमी सहकार्य करत असते. एका हाकेला धावणारी जर मुलं असतील तर ती विसर्जन कट्ट्याची बाकीच्या सगळ्या संस्था आहेत, मग लायन्स क्लब असेल, जे सी I असेल, रोटरी असेल, इतर बाकी सगळे आहेत ते पूर परिस्थितीमध्ये सहकार्य करायला धावतच असतात. मुस्लिम हां अल्सफा, त्याच्यानंतर रेस्क्यू टीम, त्याच्यानंतर आपत भरण्यातली एक आपत्ती मित्र, आप हां आपदा मित्र, त्याच्यानंतर सर्पमित्र, हे जे सगळे आहेत ते धावून येत असतात. मी सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्या संस्थांना किंवा यांना सांगेन की रोटरी साहेब एकदा असंच हां प्रशासनामार्फत असंच एक पुन्हा एकदा एक शिबिर व्हावं की जेणेकरून जास्तीत जास्त लोक या शिबिराचा लाभ घेतील, या ट्रेनिंगचा लाभ घेतील. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील खेर्डी देऊळवाडी येथे शीतलादेवी मंदिर जीर्णोद्धार सोहळ्यास उपस्थित राहून माननीय योगेशदादा कदम यांनी शीतला देवीचं दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना दापोली तालुका प्रमुख उन्मेष राजे, विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, कोकण कृषी विद्यापीठ सिनेट सदस्य सुनील दळवी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, खेर्डी ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड सोनाराळी येथील सिटी प्राईड आनंद चित्रपट गृहासमोर वसंत पिंपळकर यांनी नव्यानं सुरू केलेल्या Khed city hotel restaurant bar and permit रूमचा भव्य शुभारंभ नुकताच माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे महाराष्ट्र सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नंदकुमार गुजराती, नंदू साळवी, माजी नगराध्यक्ष नागेश तोडकरी, प्रसाद बुटाला, जयेश गुहागरकर, मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राजवैभव पतसंस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच खेड येथील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी जिल्ह्याचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अरुण उर्फ अण्णा कदम यांच्या एक जून या वाढदिवसानिमित्त सकाळी अकरा वाजता भरणे येथील बिसू हॉटेल येथे अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. तरी शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.
पुढील तीन चार तासात रत्नागिरी जिल्ह्यातील काही ठिकाणी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन मंत्रालय मुंबई यांच्याकडून करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.